नमस्कार मनीषा स्टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत मित्रांनो दीपक तांबोळी लिखित रंग हळव्या मनाचे हा कथासंग्रह आपण ऐकत आहोत चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया कथेचं नाव आहे चूक वसंतरावांनी निर्मलाबाईंना दवाखान्यात ॲडमिट केलं नर्स निर्मलाबाईंना सलाईन लावत असताना ते शांतपणे निर्मलाबाईंच्या आजाराने उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिले निर्मलाबाईंची या वर्षातली दवाखान्यात ॲडमिट होण्याची ही तिसरी वेळ होती आणि मागच्या दोन वर्षातली सातवी खरं म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षी असं सारखं सारखं आजारी पडायचं तसं निर्मलाबाईंना काही कारण नव्हतं घरात अनेक वर्षापासून समृद्धी नांदत होती प्रत्येक गोष्टीत साथ देणारा नवरा होता मुलामुलींची लग्न होऊन दोघंही त्यांच्या घरी सुखासमाधानात होते पण आयुष्यात आलेला रिक्तपणा निर्मलाबाईंना त्रासदायक ठरला होता त्यांचं खाण्यापिण्यावरचं लक्षच उडालं होतं त्यातच देवाधर्माच्या नावाखाली केलेल्या उपास तपासांनी त्यांचं शरीर कमकुवत झालं होतं त्यामुळेच त्या वारंवार आजारी पडत होत्या आता त्यांना कावळी झाली होती सगळं शरीर पिवळं पडलं होतं म आणि उलट्यांनी त्यांना प्रचंड अशक्तपणा आला होता चार पाच दिवस घरगुती उपचारांनी काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी वसंतरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं सलाईन सुरू होती निर्मलाबाई डोळे मिटून पडल्या होत्या त्यांच्याकडे एक काळजीयुक्त नजर टाकून वसंतराव रूममधून बाहेर आले नातेवाईकांना ही बातमी कळवावी का या संभ्रमात ते होते कारण रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती निर्माण झाली होती मागच्या वेळी निर्मलाबाईंना ॲडमिट केल्याची बातमी त्यांना त्यांनी नातेवाईकांना दिली होती तेव्हा काही मोजके नातेवाईक दवाखान्यात भेटीला आले होते काहींनी तर चक्क दुर्लक्ष केलं होतं पण नाही सांगितलं तर हेच नातेवाईक अहो आम्हाला कळवायचं तरी आम्ही परके आहोत का असं म्हणायला कमी करत नाही हे त्यांना अनुभवावरून माहिती होतं शेवटी निर्णय घेऊन त्यांनी मोबाईल काढला अर्धा तास ते फोन करत होते आता शेवटचा फोन राहिला होता तो म्हणजे त्यांच्या मुलीला दीपाला अगं दीपा तुझ्या आईला परत ॲडमिट केलं आहे अरे रामा आता काय झालं आहे तिला कावज कावळी झाली तीन चार दिवसापासून खाणं पिणं सोडलं खूप अशक्तपणा झाल्यात होणारच पण बाबा तिच्यामागे काय हे आजारपण लागले कुणास ठाऊक तुमचेही हाल होत असतील ना असू दे गं पण आता माझंही वय झालं असं काही घडलं की माझेही बी पी आणि शुगर वाढतात थोडे कष्ट पडले की धाप लागते कुणीतरी येऊन हे सगळं सांभाळावं असं वाटू लागतं साहजिकच आहे भाईजवळ असता तर त्याने हे सगळं सांभाळलं असतं पण तो जाऊन बसला आहे अमेरिकेत बरं त्याला फोन केला होता की नाही नाही ग त्याला फोन करू नये काय उपयोग हो। तो लगेच थोडाच येऊ शकणार आहे तेही आहेच म्हणा आणि आई अशी वारंवार आजारी पडू लागली तर त्याला असं वारंवार येणं जमणार तरी कसं पहा बाबा तो अमेरिकेत गेला तेव्हा आपल्याला त्याचा किती अभिमान वाटत होता आता मात्र त्याने सगळं सोडून इथे यावं असं वाटू लागलंय ते शक्य नाही दीपा एकदा का अमेरिकेच्या सुखसमृद्धीची चटक लागली की भारतात यावंसंच वाटत नाही तेही खरंच आहे पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा तो येवो न येवो मी बघते जमलं तर एखादी चक्कर टाकते सध्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत त्यातून माझ्या सासरी बुवांचं नेहमीचं आजारपण कसं जमेल काय माहिती जाऊ दे ग दगदग करू नकोस निर्मलाच्या तब्येतीबद्दल मी तुला कळवत राहीन चला घ्या आईची काळजी असं म्हणून तिने फोन बंद केला वसंतरावांना आता घरी जायचं होतं निर्मलाबाई आणि स्वतःसाठी काहीतरी खायला बनवणं पण गरजेचं होतं पण निर्मला सोबत कोणीतरी असणं गरजेचं होतं त्यांना आपले लहानपणीचे दिवस आठवले घरात इतकी माणसं असत की पेशंटसोबत कुणी राहायचं हा प्रश्नच निर्माण व्हायचा नाही घरातले सदस्य पेशंटसोबत कुणी राहायचं सर्व आळीपाळी पेशंटची सोबत करायचे संयुक्त कुटुंब पद्धती संपली आणि अनेक प्रश्न निर्माण झाले अगोदर कुटुंबातलं कुणाचं आजारपण अजिबात त्रासदायक वाटायचं नाही आता मात्र घरातला एक सदस्य आजारी पडला की अख्ख्या कुटुंबात आणीबाणी निर्माण व्हायचे नोकरी घरातली कामं फक्त विचारपूस करायला आलेल्या आणि कोणत्याही कामाला हात न लावणाऱ्या रिकाम टेकड्या नातेवाईकांची सरबराई यातच घरातले सदस्य मेटाकुटीला यायचे वसंतरावांचे या शहरात बरेच नातेवाईक होते पण ते सगळे चौकशी करण्यापुरतेच होते मदतीला कोणीच येत नव्हतं माणसं स्वकेंद्रित आणि स्वार्थी झाली होती तासनतास फेसबुक व्हॉट्सअपवर पडलेल्या किंवा टी व्हीवरच्या निरर्थक मालिका बघणाऱ्या माणसांना आजारी माणसाच्या मदतीला येण्यासाठी वेळच कुठे होता असं आजारपण आलं की वसंतरावांना आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाची अनुपची प्रकर्षाने आठवण यायची तो असता तर त्याची आणि सुनेची कितीतरी मदत झाली असती आपल्यासारख्या थकलेल्या जीवाला हा प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताण सहन करायची गरजच पडली नसती असं त्यांना वाटून जायचं पण काही इलाज नव्हता अनुपने अमेरिकेत जावं अशी त्यांचीच तर इच्छा होती त्याला अमेरिकेत नोकरी लागली तेव्हा त्यांनीच तर आनंदाने सगळीकडे पेढे वाटले होते आपल्या मुलाने प्रगती करावी असं कोणत्या बापाला वाटणार नाही तो अमेरिकेत गेला तेव्हा त्याची आणि निर्मलाबाई दोघांचीही तब्येत ठणठणीत होती दहा पंधरा वर्ष तरी आपल्याला काही होणार नाही याची त्यांना खात्री होती माणसाच्या आयुष्याचं कधी काय होईल ते सांगताच येत नाही ही गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षात आली नव्हती अनु अमेरिकेत गेल्यानंतर थोड्याच दिवसात वसंतरावांना बीपी आणि डायबिटीस झाल्याचं आढळून आलं निर्मलाबाईही वारंवार आजारी पडू लागल्या कधी मलेरिया कधी टायफाईड तर कधी डेंग्यू जोडीला कंबरदुखी आणि पाठदुखी होतीच तीन महिन्यापूर्वीच त्या बाथरूममध्ये घसरून पडल्या कमरेचं हाड मोडलं महिनाभर हॉस्पिटलमध्ये होत्या त्यांचं सगळं वसंतरावांनाच करावं लागलं नाही म्हणायला दीपा सात दिवस येऊन राहून गेली पण त्या वाशिणीवर किती भार टाकणार तिलाही तिचा संसार नवरा मुलं सासूसासरे होतेच ना निर्मलाबाईंना नर्सच्या भरोशावर सोडून वसंतराव घरी आले स्वयंपाकाला लावलेल्या बाईना नेमकी कालपासूनच दांडी मारली होती काय करावं या विचारात ते पडले शेवटी बायकोसाठी त्यांनी मुगाच्या डाळीची खिचडी केली टेबलवर पडलेल्या कालच्या शिळ्या ब्रेडचे त्यांनी स्वतःसाठी सँडविच बनवून घेतले ते सगळं डब्यात पॅक करून ते निघाले ॲक्टिवावर बसून त्यांनी ती स्टार्ट करायचा प्रयत्न केला पण ती सुरूच होईना मॅकॅनिक बऱ्याच दिवसापासून त्यांना तिची बॅटरी बदलायला सांगत होता पण निर्मलाबाईंच्या आजारपणामुळे त्यांना वेळच मिळत नव्हता बॅटरी गेल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी गाडी मेन स्टँडला लावली आणि किक्स मारू लागले पण आजारी गाडीने आज जणू असहकारच पुरक पुकारला होता किक्स मारून वसंतराव थकले तरी ती काही सुरू होईना किक्स मारून थकलेले वसंतराव धापा टाकत उभे राहिले शेवटी नाईलाजाने त्यांनी गाडी परत अंगणात लावली डिक्कीतून डब्याची पिशवी काढून ते रिक्षा पकडण्यासाठी अर्ध्या किलो किलोमीटरवरच्या स्टॉपवर पोहोचले एवढंसं चालून आल्यावरही त्यांना प्रचंड थकवा आला होता रिक्षा पकडून ते हॉस्पिटलला गेले निर्मलाबाईंची जेवायची इच्छा नव्हतीच पण वसंतरावांनी त्यांना बळजबरी खाऊ घातलं तुम्ही जेवलात निर्मलाबाईंनी विचारलं नाही तुझं झालं की बसतो वसंतरावांनी पिशवीतून सँडविच काढले अहो हे काय फक्त सँडविचवर भागवणार आहात का आपली बाई आली नाही तर कुठून तरी डब्बा मागवून घेतला असता जाऊ दे गं आता म्हातारपणात भूक तरी कुठे लागते त्यातून तू व्यवस्थित जेवणार नसल्यावर मला तरी कुठे जेवण जाणार आहे निर्मलाबाई काही बोलल्या नाहीत पण वसंतरावांना वातड झालेल्या ब्रेड चिक सँडविच खाताना पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आज घरात सून असती तर ही वेळ आली नसती असं त्यांना वाटून गेलं बायकोला वाईट वाटू नये म्हणून घशाखाली न ना उतरणारे सँडविच वसंतरावांनी संपवले ते हात धुत नाही तर त्यांचे एक परिचित बायकोसह आले काय म्हणते तब्येत वहिनींची सध्या वारंवार ॲडमिट होत आहे दवाखान्यात त्यांनी विचारलं तब्येत थोडी बरी आहे बिलुरुबीन कमी झालं आहे तीन चार दिवसात मिळेल कदाचित डिस्चार्ज वसंतराव म्हणाले मुलाला बोलवून घ्या अमेरिकेतून अहो नातवंडाशी खेळायचे दिवस तुमचे आणि अशा आजारपणात हक्काचा मुलगा आणि सून सोबतीला हवेतच अनुपला म्हणा भरपूर पैसा कमावला असेल तो आता जरा आईवडिलांकडेही लक्ष देईल आई वडिलांच्या दे। म्हातारपणात मुलाने सेवा नाही करायची तर कुणी करायची आजकाल भेटायला येणारी सगळी मंडळी वसंतरावांना हाच सल्ला देत होती अहो असं एकदम सोडून कसं चालेल सुनबाई नोकरी करते दोघंही भरपूर पैसे पाठवतात आम्हाला त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात अहो वसंतराव पैशाला काय करायचं आहे तुमचं पेन्शनच पुरेसं असेल तुम्हाला पण बघा ना तुमचे काय हाल होत आहेत घरात मुलगा सून असले की आजारपणाही सुसह्य होते आमच्या प्रकाशलाही जर्मनीत नोकरी मिळत होती पण आम्ही नाही जाऊ दिलं असू देत कमी पगार पण आज मुलगा आणि सून नातवंडांनाही घर कसं भरलेलं वाटते ही गोष्ट तर खरीच होती वसंतरावांनी त्यांनासुद्धा ही पटत नव्हती असं नाही पण अनुपला नोकरी सोडून भारतात ये असं सांगायचं त्यांना मन धजावत नव्हतं बरेच उपदेश करून परिचित निघून गेले ते गेल्यावर निर्मलाबाई म्हणाल्या मलाही वाटतंय हो अनुपला बोलवून घ्यावं माझं काही आता खरं राहिलेलं नाही कधी देव उचलेल त्याचा नेम नाही मुलगा नातवंड समोर असले तर कमीत कमी समाधानाने तरी डोळे मिटे असं का म्हणतेस आताची साठी गाठली आहेस तू इतक्या मरणाच्या गोष्टी कशाला अजून चारधाम यात्रा बाकी आहे आपली मुलगा सून समोर असले तर कशाला हवं चारधाम तुम्ही खरंच त्याला बोलावून घ्या वसंतरावांनी बायकोच्या समाधानासाठी मान डोलावली रात्री नऊ वाजता अनुपचाच फोन आला तो पाहून वसंतराव वसंतराव निर्मलाबाईंना म्हणाले भाईचा फोन आहे भारतात येण्याबद्दल त्याला बोलू का फार बिझी असतो तो उगीच त्याला टेन्शन देऊ नकोस निर्मलाबाईंनी मान डोलावली अनुपशी बोलणं झाल्यावर त्यांनी मोबाईल वसंतरावांकडे दिला हां बोल भाई कसं चालू आहे माझं काय नेहमीच बिझी शेड्यूल तुमची तब्येत बरी आहे ना आईचं फार करावं लागतं ना तुम्हाला त्यानेही तसं विचारल्यावर वसंतरावांना एकदम गहीवरून आलं पण ते स्वतःला सावरून म्हणाले चालायचंच भाई आता आमची वय झालीत दुखणे खुपणी सुरूच राहणार फार वाईट वाटत होतो वाटत होतो हो मला मी तिथं असतो तर तुम्हा दोघांचं आजार पण सांभाळू शकलो असतो पण काय करणार इलाज नाही असो मी प्रयत्न करतो येत्या आठ दहा दिवसात भारतात यायचा पण नक्की सांगता येत नाही मागे आई महिनाभर बेडवर होती तेव्हाही मी येऊ शकलो नाही यावेळी तरी प्रयत्न करतो अनुप नेहमी येतो येतो म्हणतो पण येत नाही हा नेहमीचाच अनुभव होता त्यामुळे वसंतराव यावर काहीच बोलले नाहीत झुजबी आणि औपचारिक बोलून त्यांनी फोन ठेवला दुसऱ्या दिवशी सकाळीच दीपाचा फोन आला बाबा मला तिकडे यायची खूप इच्छा आहे हो पण तुम्ही बघताय सध्या रेल्वे आणि बसेसला किती भयंकर गर्दी असते आणि कोल्हापूरहून नाशिकला विना रिझर्वेशन यायचं किती त्रासदायक आहे हे तुम्हाला हा तुम्हाला माहीतच आहे तेव्हा यावेळी थोडं ॲडजस्ट करून घ्या पुढच्या वेळी मात्र मी नक्की येईल सॉरी हां बाबा वसंतराव काय बोलणार होते शेवटचा आधार गेला याचं त्यांना मनस्वी दुःख झालं ठीक आहे बेटा आता हे नेहमीच झाल्यावर तू तरी किती वेळा येणार बरं डॉक्टर आलेत मी कळवतो तुला आईच्या तब्येतीबद्दल तिच्या प्रतिसादाची वाट न पाहता त्यांनी कॉल कट केला पाच दिवसांनी निर्मलाबाईंना डिस्चार्ज मिळाला नव्हे वसंतरावांनी डॉक्टरशी भांडून तो घेतला घर आणि हॉस्पिटल दोन्हींचा मेळ बसवता बसवता ते पार थकून गेले होते अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलो तर आपणच आजारी पडू असं त्यांना वाटू लागलं होतं बारा दिवसांनी अनुपचा फोन आला एक दोन दिवसांनी भारतात येतोय असं म्हणाला नेहमीप्रमाणे सुनबाई नातवंड येणार नाहीत हे त्यांनी गृहितच धरलं होतं त्यामुळे त्यांनी त्यांच्याबद्दल विचारलं नाही भाई तीन वर्षांनी येतोय हे काय कमी होतं नाही म्हणायला त्यांना निर्मलाबाईंनी दोघांनाही खूप आनंद झाला होता भाई आला तरी तीन चार दिवसांपेक्षा जास्त राहणार नाही याची त्यांना कल्पना होती त्यातले दोन दिवस नातेवाईक आणि मित्रांना भेटण्यातच जाणार होते त्यांच्या वाट्याला तो फार कमी येणार होता पण हरकत नव्हती आईला भेटायला येतोय हेच खूप होतं अशक्तपणा वाटत असूनही निर्मलाबाईंनी त्याला आवडणारे खारे गोड पदार्थ करून ठेवले वसंतरावांनी त्याला आवडणाऱ्या भाज्या घरात आणून ठेवल्या दोन दिवसांनी सकाळी बेल वाजल्यावर वसंतरावांनी दरवाजा उघडला समोर पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला अनुपसोबत त्याची बायको मिताली उभी होती सोबतच नातवंडांना पाहून वसंतराव हरकूनच गेले या या आत या खूप मोठं सरप्राईज दिलंच बाई सगळ्यांनाच घेऊन येशील असं वाटलं नव्हतं मुलाला मिठी मारत ते म्हणाले निर्मलाबाईंनी बाहेर येऊन नातवंडांना जवळ घेतलं अहो आई दवाखान्यात असताना दीपाताईचा फोन आला होता मला ती खूप रागवली आईबाबांना अशा म्हातारपणात एकटं सोडलंस वगैरे वगैरे खरं तर आईबाबा मला आणि मितालीलासुद्धा तुमची खूप आठवण येते या वयात आम्ही तुम्हाला सांभाळायला पाहिजे असंही आम्हाला वाटते पण अमेरिकेत राहून ते शक्य नाही किंवा मग तुम्हीच अमेरिकेत आलात तर शक्य आहे पण तुम्हाला अमेरिकेत करमत नाही तिथली लाईफस्टाईल तुम्हाला आवडत नाही म्हणून मग आम्ही दोघांनी एक निर्णय घेतला निर्णय कसला दोघांनी त्याला एकदम विचारलं आम्ही भारतात शिफ्ट व्हायचं ठरवलं आहे कायमचं काय काय म्हणतोच काय खरंच विश्वास न बसून वसंतरावांनी विचारलं हो बाबा खरंच आम्ही तसा निर्णय घेतला आहे तुम्हा दोघांना अशा उतरवयात एकटं सोडणं आम्हालाही बरं वाटे ना म्हणून आम्ही तसं ठरवलं आहे शेवटी मुलगा म्हणून माझीही काही कर्तव्य आहेतच ना त्याच्या या बोलण्यावर निर्मलाबाईंना भरून आलं त्यांनी त्याला आनंदाने मिठी मारली पण मग तुझ्या नोकरीचं काय सुनबाईच्या नोकरीचं काय ठरवलं आहे वसंतरावांनी विचारलं मला पुण्यात एक जॉब मिळतोय सुरुवातीला पन्नास हजार देणार आहेत मग बघू पुढे मितालीचं म्हणाल तर तिला तिच्या तुमच्या सेवेत ठेवायचा विचार आहे मुलांचे शिक्षणसुद्धा आहेत त्यांच्याकडेही तिला लक्ष देता येईल मात्र तुम्हालाही आमच्याबरोबर पुण्याला शिफ्ट व्हावं लागेल मी पुण्याला एक बंगला बघतोय तिथंच आपण सगळे राहू तुम्हाला वाटलं तर हे घर विकून हे घर विकून टाका आणि भाड्याने द्या तो किंवा भाड्याने द्या तो तुमचा प्रश्न आहे आम्ही त्यात दखल देणार नाही नाशिकमधलं वंशपरंपरागत घर सोडून पुण्याला जायच्या कल्पनेने वसंतराव दुःखी झाले पण मुलगा सून नातवंडांसोबत राहण्यातही मोठं सुख आहे हे त्यांना घालवायचं नव्हतं चालेल चालेल आपण भाड्याने देऊ नातवाला जवळ घेऊन ते म्हणाले त्यांनी मितालीकडे पाहिलं ती मात्र या निर्णयाने खुश दिसत नव्हती साहजिकच होतं म्हणा अमेरिकेतल्या लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या आणि स्थिरस्तावर झालेलं एक चांगलं आयुष्य सोडून भारतात येणं कुणालाही आवडणारं नव्हतं आजपर्यंत असं उदाहरण फारच कमी म्हणजे लाखात एक असंच असेल अनुप आईवडिलांच्या प्रेमापोटी एवढा मोठा त्याग करायला तयार झाला होता आणि त्याचबद्दल वसंतरावांना अनूपचा अभिमान वाटत होता संध्याकाळी अनूप बायको मुलांसह त्याच्या मित्राकडे गेला निर्मलाबाई सगळ्यांसाठी स्वयंपाकात गुंतल्या होत्या वसंतराव टी व्हीवरच्या बातम्या पाहत बसले होते मुलगा आल्यामुळे एक प्रकारची तृप्ती समाधान त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होती मोबाईल वाजला म्हणून त्यांनी टी व्हीचा आवाज कमी करून मोबाईल उचलला हो सोन टक्केचा फोन होता त्यांचा मुलगाही अमेरिकेत अनूपच्याच कंपनीत होता काय मग वसंतराव सध्या खुश असाल मुलगा आणि नातवंड आल्यामुळे हो तर अहो बऱ्याच वर्षांनी आत त्यांना भेटायला मिळालं व्हिडिओ कॉलमुळे आजकाल व्हर्च्युअल भेट होतेच म्हणा पण प्रत्यक्षातल्या भेटीची मजाच वेगळी आमचा अभय म्हणत होता अनूप जॉब सोडून भारतात चालला आहे खरं आहे का ते हो खरं आहे पुण्यात जॉब बघितला आहे त्यांनी तिथं घर मिळालं की येणार आहे जॉब सोडून वसंतरावांच्या बोलण्यातून आनंद ओसंडून वाहत होता अहो वसंतराव फार मोठी चूक करतोय अनूप तुम्हाला त्याने सांगितलं की नाही मला माहिती नाही पण अभय सांगत होता की कंपनीच्या मॅनेजमेंटने अनुपच्या परफॉर्मन्सवर खुश होऊन त्याला पार्टनरशिप ऑफर केली एक मराठी मुलगा अमेरिकेतल्या कंपनीचा मालक बनतोय वसंतराव केवढी अभिमानाची गोष्ट आहे ही त्या ऑफरमुळे अनूप अब्जोपती बनणार आहे अब्जोपती तुमची सुनबाई ही तिथल्या एका कॉलेजमध्ये लठ्ठ पगारावर नोकरी करते एवढं ऐश्वर एवढा सन्मान सोडून अनुप भारतात येतोय पन्नास हजारांच्या फडतूस नोकरीवर आणि ते कशासाठी तर आईवडिलांची काळजी घेणारं कोणी नाही म्हणून अहो वसंतराव आपण आता पिकली पानं कधी गळून पडू याचा काही नेम नाही अशा या जीर्ण झालेल्या पानांसाठी आपल्या मुलांनी आपला स्वर्ग सोडून यावं हे तुम्हाला तरी पटतंय का वसंतराव तुम्हाला एक मुलगी तरी आहे अभय तर माझा एक काळजाचा तुकडा पण त्याच्या प्रगतीसाठी मी काळजावर दगड ठेवलाच आहे ना वसंतराव कानात प्राण आणून सोनटक्केचं बोलणं ऐकत होते अनुपने हे आपल्याला का सांगितलं नाही बरं आपण त्याचा निर्णय बदलव बदलवून म्हणून सुनबाई नाराज दिसत होती ती याच कारणाने तर नव्हे अहो ऐकताय ना, ना वसंतराव सोनटक्केंनी विचारलं हो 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 ऐकतोय हो, ना अनुप खरंच काही बोलला नाही हो आम्हाला तुम्ही विचारा त्याला याबद्दल तुम्हाला माहीत असेलच अनुपची कंपनी अमेरिकेतली नावाजलेली कंपनी आहे विचार करा एवढा मोठा बहुमान मिळतोय तुमच्या मुलाला माझं असं म्हणणं आहे की तुम्हीच का नाही त्याच्याकडे जाऊन राहात तो बोलवतोय हो आम्हाला पण आम्हालाच आमचं घर आमचे नातेवाईक आमचा देश सोडावासा वाटत नाही मागे एकदा गेलो होतो आम्ही त्याच्याकडे चांगले महिनाभर होतो तिथे पण करमतच नव्हतं आम्हाला कधी एकदा मायदेशी परतो असं होऊन गेलं होतं ज्या गावात ज्या देशात आमचा जन्म झाला जिथे झालो झालं जा मातीत आमचं पानंमुळं आहेत ती सोडून एका वेगळ्या संस्कृतीतल्या परक्या देशात जायला त्या देशाला आपला म्हणायला मन तयारच होत नाही काय करणार अहो इथेच चुकतो आपण आणि मग आपल्या मुलांनाही संभ्रमात टाकतो सुख समाधान करिअर पैसा की आपले आईवडील आपला देश यांची निवड करणं त्यांना अवघड होऊन बसतं ठीक आहे निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे शेवटी अनुप तुमचा मुलगा आहे सोनटक्केंनी फोन ठेवला वसंतरावांचा चेहरा आता गोंधळाच्या रेषांनी व्यापून टाकला होता काय योग्य काय अयोग्य हेच त्यांना समजेन असं सा झालं काय झालं कुणाचा फोन होता निर्मलाबाईंनी विचारलं वसंतरावांनी त्यांना सोनटक्के काय म्हणाले त्याचा शब्द निशब्द सांगितला अरे बापरे भाई आपल्याला तसं काही बोलला नाही तसं जर असेल तर आपण त्याच्या प्रगतीच्या आड येऊ नये असं मला वाटतं वसंतराव काहीच बोलले नाही त्यांच्या मनातला गोंधळ काही कमी होत नव्हता रात्री अनुपाला जेवण झाल्यावर वसंतरावांनी त्याला सोनटक्केचा फोन आल्याचं आणि त्याला मिळालेल्या ऑफरबद्दलही सांगितलं हो बाबा ही ही बातमी खरी आहे खूप चांगली ऑफर आहे विशेष म्हणजे कंपनीचे मालक आता म्हातारे झालेत त्यांना मुलंबाळं नाही ते मलाच आपला मुलगा म्हणतात त्यांच्या पश्चात मीच त्यांच्या कंपनीचा मालक होईन अशी परिस्थिती आहे पण बाबा तुमचीही आता वय झालीत म्हातारपणात मी तुमची सेवा नाही करायची तर कोणी करायची काही वर्षांनी संधी मिळाली तर मी आपल्या देशातही कंपनी सुरू करू शकेन असा मला विश्वास आहे म्हणून मी हा निर्णय घेतला आमची काळजी करू नकोस बाई निर्मलाबाई म्हणाल्या आमचं काय आज आहोत उद्या नाही आमच्यासाठी तू ही सुवर्ण संधी वाया घालवू नकोस बरोबर म्हणते तुझी आई बाई वसंतराव मध्येच म्हणाले अमेरिकेसारखी प्रगती करण्यासाठी तुला इथं खूप संघर्ष करावा लागेल इथला भ्रष्टाचार पायमागे ओढणारी माणसं तुला सहजासहजी उत्कर्षाकडे पोहोचू देणार नाहीत आणि आमचं म्हणशील तर आम्ही एखादा माणूस ठेवून घेऊ गावाकडे मिळेल एखादा माणूस तो घेईल आमची काळजी स्वयंपाकाला आणि इतर घरकामाला बाई आहेच की आपल्याकडे पण बाबा बाहेरची माणसं शेवटी बाहेरचीच असतात ती फक्त पैशासाठी कामं करीत असतात वसंतरावांनी त्याच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाले किती काळजी करशील आमची जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला शेवटी एक ना एक दिवस जायचंच आहे त्यांच्या गळ्यात हात टाकून अनूप म्हणाला असं नका म्हणू बाबा तुम्हाला अजून खूप जगायचं आहे निर्मलाबाईंचेही डोळे पाणावले पद्राने डोळे पुसत त्या म्हणाल्या भाई जा तू परत अमेरिकेला आम्ही तुझ्या प्रगतीच्या आड येणार नाही तुझा अभिमान वाटतो आम्हाला ठीक आहे मी जाईन पण तुम्ही दोघं मला वचन द्या तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार नाही आणि काही झालं की मला लगेच कळवाल मान्य आहे की मला विसा मिळायला अडचणी येतात पण मला तुम्ही आपलं समजता याचं तर समाधान मिळेल यावेळी आईच्या आजारपणाचं तुम्ही मला कळवलं नाही मला दीपाताईकडून कळलं बरं बाबा कळवत जाऊ वसंतरावांनी परत एकदा त्याच्या पाठीवर थाप मारली थाप मारता मारता त्यांची नजर सुनबाईंकडे गेली तिच्या चेहऱ्यावरची नाराजी जाऊन आता चांगलं हास्य फुललं होत अनुपला अमेरिकेला जाऊन आता महिना उलटला होता त्याच्या आग्रहाखातर वसंतरावांनी त्यांच्या गावाकडून आणलेला माणूस काहीच काम न करता बसून असायचा एक दिवस वसंतरावांच्या पॅन्टच्या खिशातून पैसे चोरताना निर्मलाबाईंनी त्याला रंगेहात पकडल्यामुळे वसंतरावांनी त्याला हाकलून दिलं एक दिवस वसंतरावांना सणसणू ताप भरला शरीरातले सांधे दुखायला लागले परिस्थिती इतकी टोकाला गेली की त्यांना तेन, हातापायाची हालचालसुद्धा करता येईना शेजारच्या मुलाच्या मदतीने निर्मलाबाईंनी त्यांना दवाखान्यात नेलं डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि वसंतरावांना स्वाईन फ्लू झाल्याचं निदान आलं वसंतरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याव्यतिरिक्त पर्याय उरला नाही तीन मजले चढून निर्मलाबाई वसंतरावांसाठी डबा घेऊन हो आल्या हॉस्पिटलची लिफ्ट बंद पडली होती दोन ठिकाणी बसत आणि धापा टाकत कशा बशा त्या वसंतरावांच्या रूमपर्यंत पोहोचल्या वसंतराव पलंगावर वेदनांनी विवळत पडून होते सलाई सुरूच होती आजी मी तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्ही यांच्यापासून दूर राहा नाही तर तुम्हालाही स्वाइन फ्लू व्हायला वेळ लागणार नाही डॉक्टरांनी रूममध्ये आल्या आल्या निर्मलाबाईंना रागवलं अहो घरात दुसरं कोणीच नाहीये त्यांना एकटं सोडून कसं चालेल मलाच करावं लागणार ना डॉक्टरांनी वसंतरावांना तपासता तपासता नाराजीने मान हलवले तुमच्या मुलाला नाही तर एखाद्या नातेवाईकाला बोलावून घ्या मुलगा अमेरिकेत आणि मुलगी कोल्हापुरात असते सांगा कोणाला बोलव डॉक्टर शांत राहिले मग वसंतरावांना तपासून म्हणाले मला तुमची काळजी वाटते म्हणून बोललो अशा परिस्थितीत तुम्ही फिट राहणं फार महत्त्वाचं आहे ते निघून गेले अनुपला फोन करून बोलवावं का असा त्यांच्या मनात विचार आला पण तो त्यांनी खोडून टाकला मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला पण तिला असं वारंवार बोलवणं योग्य नाही असा विचार ना करून तो ठेवून दिला मग थकल्यामुळे त्यांना झोप लागली संध्याकाळी वसंतरावांनी त्यांना पाण्यासाठी हाक मारले तेव्हा त्यांना जाग आली त्यांचं सर्वांग दुखत होतं कसं बसं त्यांनी वसंतरावांना पाणी दिलं आणि त्या धपकन पलंगावर आडव्या झाल्या कसं कसं होत होती म्हणून त्यांनी सहज गळ्याला हात लावला आणि त्या दचकल्याच त्यांना सणकून ताप भरला होता काय झालं वसंतरावांनी क्षीण आवाजात विचारलं अहो मला ताप भरलाय निर्मलाबाईंनी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं दोघांनी एकमेकांकडे काळजीनं पाहिलं दोघांच्या नजरेत आता काय करायचं या प्रश्नासोबतच आणखी दुसरा प्रश्न होता भाईला अमेरिकेला परत पाठवून आपण चूक तर नाही ना केली